सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभाव लाईव्ह हा उशिरा सुरू झालेला आहे. दुपारी 1 नंतर लाईव्ह बाजारभाव हा सुरू झालेला आहे.
1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये.
तर बघू शकता तुम्ही, आता इथं 1800 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव गेलेला आहे. 1800 रुपये असा प्रति क्विंटल बाजारभाव गेलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक ही 85 गाड्यांची आवक असावं, मी बघितलं नाही, आता बघेन मी. आज गणपतीचा कार्यक्रम, संगीत कार्यक्रम होता, त्याच्यामुळं लिलावाला उशिरा झालेला आहे. तर थेट आपण आता पांढऱ्या कांद्याचा लिलाव बघूया. पांढऱ्या कांद्याचा लिलाव चालू आहे, काय बाजारभाव जातोय बघूया.
1500 50, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 18.5, 19.5, 19, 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 1.5, 1.5, 2000, 2000, 2025, 2025, 2025, 2025, 50, 2075, 21, 21, 21, 21, 21, 21, 21, 19.5, 2000, 2025, 2025, 2025, 2025, 2025, 2025, 2025, 2025, 2100, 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
शेतकरी समोर आहे. फडा फडा फडा.
त्याच्यामुळं काम इथंच आहे, जवळच आहे, एवढं काय लांब नाही आहे. मार्केट यार्डच्या समोरच जरा बोरामणी नाक्याजवळ माझं जॉब आहे, त्याच्यामुळं लगेच जाता येतं, एक 10 मिनिटाचंच काम आहे. तर पांढरा कांद्याचा लिलाव आत्ता आपण बघितलेला आहे, 2100 रुपयापर्यंत हायेस्ट मार्केट गेलेला आहे. तिकडं पांढरा कांद्याचा लिलाव चालू आहे. आज उशिरा झालेला आहे, सर्वांना माहिती असेल. लाल दाखवा सुनील काळे, लाल पण दाखवतो. आज आपण फक्त मला वाटतं लिलाव बघूया, नको उगा बडबड करायला. पांढरा कांद्याचा बघूया, लिलाव चालू आहे. इथे पांढऱ्या कांद्याचा लिलाव आहे.
13.5, 13.5, 13.5, 13.5, 1350 रुपये, 1350 रुपया.
1350 रुपये गेलेला आहे. मीडियम कांदा होता तो.
4, 5, 5, 5.5,
आणि इथं गोल्टी कांदा आहे, पांढरा कांदा 450 ते 500 रुपये चालू आहे. ओके, 550 रुपये चालू आहे. कांद्याची साईज बघून घ्या. 600 रुपये काहीतरी गेलेला आहे. पुढं मोठा साईज आहे, बघूया काय जातोय.
18, 18.5, 19, 1900 रुपये, 1900, अरे 1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 1900, 5,
ओके, 2000 रुपये गेलेला आहे पांढरा कांदा. बघूया त्याच्या बाजूला जरा तो कांदा तेवढा फ्रेश नाही आहे, भिजलेला आहे.
11, 11, 11, 11 जण 1100 रुपये, 1100 रुपये. हमारे हाँ खाली 200, 8, 500, 600, 700, 800, 8.5, 900, 9.5, 25, 50.
ओके शेतकरी मित्रांनो, पांढरा कांदा आपण बघितलेला आहे. 5 ते 6 ट्रक आज आलेले आहेत. 5-6 ट्रकच पांढरा कांद्याचे होते. 21 रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आपण बघितलेला आहे, हायेस्ट सांगतोय. बाकी 1300 रुपये मध्यम कांदा आणि त्याच्यापेक्षा बारीक कांदा होता तो 700-800 रुपयेपर्यंत चालू आहे. 5 ते 6 ट्रकच आज पांढऱ्या कांद्याचा आलेला आहे सोलापूर मार्केटमध्ये. आणि आज सोलापूर मार्केटमधला जो लाईव्ह बाजारभाव किंवा लिलाव जो आहे तो दुपारी 1च्या नंतर 1:15 वाजता सुरू झालेला आहे. बघूया आता इथला बघूया, एवढा 2-4 मिनटं इथला कांदा बघूया. इथं कसं आपल्याला टॉपचा रेट लगेच समजून येईल. गौस यांच्या लिलावामध्ये आपण जातोय. 2-4 वक्कल बघूया. 2000 रुपये चालू आहे.
2000 आहे की नाही? ये म्हणतो 2000, 19, 19, 1700, 17.5,
श्रीगोंदा येथे काल सभेत अजित पवार यांना कांद्यावर बोला असे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचे म्हणणं.
1800,
आदोरे भीमराव यांचा कमेंट आहे बघा.
1800, 1800 चिकन तीन बार. हाँ, 1000, 11, 12, 13, 13, 13, बीजी तीन बार. क्या बोलो? हाँ, 12, 13,
32 लाईक, 100 लाईक करून घ्या. 1300 रुपये चालू आहे. मीडियम कांदा आहे, 1300 गेलेला आहे लाल कांदा.
15, 15 चिकन तीन बार.
त्याच्या पुढं 1500 रुपये गेलेला आहे. आता त्याच्या पुढं साईज मोठा आहे, 2000 रुपयांनी सुरुवात केलेली आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 80, 2000. हाँ, वो फाड़ो तो कौन सा कहाँ पर गए? ऊपर चल रहे मामा.
अरे यार, तुम नौकरी बोल के पैसे कर रहे
हो लिखो. हा, कोण आहे शेतकरी? बघा माल. अगोदर काय होतं, हे काय होतं बघा. फोडो ना. हा, 17, 18, ओके, 18, 18, 18, 1800, 18, ओके, 18, 18 जाते, 18 जाते, 18 जिके तीन बार. हा, 700, 700 जिके तीन बार.
1800 रुपये जवळपास गेलेला आहे आणि गौस यांच्या लिलावामध्ये 21 रुपयेपर्यंत बाजारभाव हायेस्ट असा बघण्यात आलेला आहे. तिथल्या बाजूला शेतकरी सांगितलेला आहे. आणि या वक्कलमध्ये काही कांदे डागेल काळे पडलेले, काळे कांदे पडलेत, त्याच्यामुळे तो परत 1800 रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. सोलापूर मार्केटमध्ये आज पांढरा कांदा 5.5 ते 6 गाड्या आज आलेल्या आहेत आणि पांढऱ्या कांद्याचा लिलाव झालेला पण आहे पूर्ण. 1900 रुपये भाव चालू आहे. बघूया का जातोय.
19, 19, 19, अजी आहे शिवा 10 मागो ना. 19, तुम्हारे 19, 19,
2000 रुपये. हाँ, 2000.
2000,
पैसा देते देखता तो मैं वो सब देखता मैं कशी दुकान पर नहीं आता.
2000, 2000, 2000, 2000, 2000.
800 मुर्ग्या. इथे 13 मोर.
नहीं नहीं, हम तो नहीं है वो करो. 2000 ओके करो, 2000. हाँ, आएगा, तुम भी चेक करो शाम को. 2000, 2000.
ओके, 2000 रुपये परत आपल्याला कांदा इथं बघण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कांद्याची निवड, कांद्याची कलर असल्यामुळं आपल्याला इथं 2100 रुपये, 2000 रुपये, 1800 रुपये असा कांदा बघण्यात येत आहे. पण बाकी पूर्ण मार्केटमध्ये असा कांदा थोडा फरक कमी आहे, त्याच्यामुळं सगळीकडे असाच बाजारभाव जात नाही. तुम्हाला कांदा मी दाखवतोय, हा बघा कांदा, तुम्हीच ठरवा, कलर आहे कांद्याला, साईज आहे व्यवस्थित, म्हणून इथं आपल्याला 2000 रुपये असा कांदा दिसून येतो.
आजोरे 85 गाड्यांची आवक आहे. ज्ञानेश्वर तुकाराम बरोबर आहे, तुकार दररोज आश्वासन देता पण आज तरी राजूभाई पहलवान लिलाव. विनायक मी काल सांगितलोय, विनायक एच यांचा कमेंट आहे, मी काल सांगितलेलं आहे. 21 रुपये आवाज येतोय, बघूया कुठंपर्यंत जातोय. 21च्या पुढे जातोय का?
2110, 2125, 2125, 2125,
21.25 रुपये चालू आहे, 21.25 पोहोचलेला आहे. ओके, 2150 रुपये हा फायनल कांदा गेलेला आहे. आज आपण फक्त 20 मिनिटं बाजारभाव दाखवणार आहोत, 20 मिनिटं बस झालं. लाल कांदा टॉप हायेस्ट 21.25 रुपयेपर्यंत आपण बघितलेला आहे. क्वचित वक्कल आहे हे. आणि तसा बाजारभाव आपल्याला 18 रुपये 19 रुपयेपर्यंत एक नंबर सरासरी दिसतोय. आणि जो 2 नंबरचा मार्केट आहे तो आहे 16-17 रुपयेपर्यंत, 18 रुपयेपर्यंत. आणि 18 रुपयाच्या पुढं 18.5, 19, 20 रुपयेपर्यंत असा एक नंबर मार्केट आपल्याला दिसून आलेला आहे. आणि क्वचित वक्कल हे 21 रुपये 21.5 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. पांढरा कांदा सुद्धा आपल्याला 2000 आणि 2100 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे, 21 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. इथं खलिफा यांचा लिलाव चालू आहे. टॉपचा कांदा आहे, हायेस्ट कांदा बघूया काय जातोय.
2100 रुपये.
किती गेलाय? 21 गेलाय.
2100.
ओके, क्वालिटी कांदा आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये हा 2100 रुपयेपर्यंत 21 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. खलिफा यांचा इथं लिलाव चालू आहे. पुढं पिवळा कांदा आहे, साईज आहे कांद्याला, पण पत्ती निघालेला आहे, पिवळा आहे, 1500 रुपये काहीतरी गेलेला आहे. खलिफा यांचा आपण लिलाव बघत आहोत, दाखवतो मी त्यांचा लिलाव आता. हे कांदा बघू शकता तुम्ही, पत्ती निघालेले कांदे आहेत, पिवळे पडलेले कांदे आहेत, पण कांद्याला साईज आहे, 1500 रुपये जवळपास गेलेला आहे.
अरे भाई भाई मारा रे वो.
आणि ह्याच्या बाजूचा 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता बघूया इथला पुढं बघूया.
1425, 50, 75, 1500, 1525, 50, 75, 1600, 1625, 1625, 1625, जाने 1625.
1625 रुपये, 1625 रुपये असं खलिफा यांच्या बाजारभाव आपण बघत आहोत. कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याचा निवड बघू शकता. 1625 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. कांद्याला कलर नाही आहे.
व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. उद्यापर्यंत झालं, उद्याचा एक दिवस सर्वांना विनंती आहे, उद्याचा एक दिवस वाट बघा. तो मोबाईल ऑर्डर केलेला आहे, दुकानमध्ये मोबाईल नाही आहे, अवेलेबल नाही आहे. 256 GB रॅमचा घ्यायचा आहे, 128 GB available आहे, पण तो मोबाईल नको म्हणलो. परत लाईव्ह व्हिडिओला तो सपोर्ट करेल न करेल, कारण व्हिडिओ सेव्ह करायचा असते, बाकी साधे व्हिडिओ पण बनवायचे असते, त्याच्यामुळे 128 रॅमचा नको आहे, 256चा अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळं जरा 1-2 तास 1-2 दिवस लागेल. तर खलिफा यांचा आता आपण लिलाव बघत आहोत. खलिफा यांचा लिलाव बघितल्यानंतर ना आपण लाईव्ह बाजारभाव थांबवणार आहोत. ओके, कमेंट वाचतो जरा. नमस्कार लावलके, लहू वालके यांचा कमेंट आहे. नमस्कार लावलके, नमस्कार. आधोरे यांचा कमेंट आहे, काल श्रीगोंदा येथे सभेत कांद्यावर राडा झाला, बरोबर आहे. 1500 रुपयापासून लिलाव सुरू झालेला आहे, बघूया. 1525, 1600, 1650 रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. 1650 रुपयाचा कांदा दाखवतो तुम्हाला. आणि हा 1350, हा 1350, हा 1650 रुपये, 1350 रुपये कांदा बघू शकता तुम्ही. VIP कांदा नाही आहे हा. 1650. आणि ह्याच्या बाजूचा साईज लहान आहे, 1350. तुम्ही म्हणता परवानगी नाही लिलाव दाखवायची, पण दुसरे युट्यूब राजू विनय ते लाईव्ह मध्ये दाखवत नसतील, ते फक्त साधे व्हिडिओ जाऊन असं लपून छपून काढत असतील, साधा व्हिडिओ असेल तो. तर खलिफा यांच्या लिलावामधला आपण बाजारभाव बघत आहोत. हा 1350 रुपये गेलेला आहे, हा 1650 रुपये गेलेला आहे आणि तिथला पलीकडचा कांदा 21 रुपये गेलेला आहे. 21 रुपयाला आपण नव्हतो लाईव्हमध्ये येईपर्यंत एकाने सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे सांगतोय. तर इथं 1350, 1650 बघूया पुढं.
700 रुपये, 700 रुपये, 1325, 50, 75, 1475, 1475 बार ही 1100, 1100 रुपये.
माधव यांचा कमेंट आहे, लिलाव उशीर झाला का? माधव, आज गणपती आरती आणि संगीत गायनचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं लिलावाला उशीर झालेला आहे. दुपारी 1:15 वाजता लिलाव सुरू झालेला आहे. आता आपण लाईव्ह बाजारभावच बघत आहोत. दुपारचे 1 वाजून 50 मिनिटं होत आहेत. आज आहे शुक्रवार, उद्या सोलापूर मार्केट बंद असेल, सुट्टी असेल, सुट्टी आहे. प्रतीक रामराम. सकाळी प्रतीक 2-3 वेळा खूप कमेंट केला होता. प्रतीक जगताप यांचा कमेंट होता तो. आणि आता हा प्रतीक एवढा उशीर केला का यायला? सकाळी तर 3-4 व्हिडिओला कमेंट केला तर उशीर झाला, उशीर झाला. का बॉस, कसं गेला? ओके, पांढऱ्या कांद्याचा पण लिलाव नाही आता, नाहीतर पांढऱ्या कांद्याचा पण लिलाव दाखवला असता. भैयांना एकदा के करा ना, वीस इच्छा पूर्ण होत आहे. विनय करू करू, नक्की करू विनय, सोमवारी नाहीतर मंगळवारी करू. नवीन मोबाईल सोबत उद्घाटन बघू. मी उद्या सोलापूरला येणार आहे. माधव ओके, नक्की या. आपण उद्या रविवार आहे, काही खास कामासाठी येत आहे का? मार्केट बंद असणार त्याच्यामुळं, पण 3-4च्या नंतर ना कांदा उतरवला जाईल, आवक असेल. 62 लोकांनी लाईक केलेला आहे, 100 लाईक सुद्धा झालेलं नाही आहे. बघूया अजून 5-10 मिनिटं आपण पलीकडे लिलाव बघूया. क्वचित वक्कल आपल्याला 21.5 रुपयेपर्यंत दिसून आलेले आहेत आज मार्केटमध्ये. ओके, इकडचा झालेला, इकडचा पण झालेला आहे मार्केट लिलाव, इकडचा पण झालाय, इथं चालू आहे. पांढरा कांद्याचा लिलाव झाला आणि शिवून भरूनही ठेवलेला आहे. पांढऱ्या कांद्याचा लिलाव झालेलाही आहे आणि शिवून ठेवलेलाही आहे, म्हणजे लोडिंगसाठी उशीर होऊ नये. ओके, 2000 रुपये काहीतरी चालू आहे इथं.
1400 रुपये जातोय. आवाज येत नसेल, मी सांगतो तुम्हाला, 1400 रुपये लिलाव चालू आहे. 1475 रुपये पोहोचलेला आहे तो कांदा. त्याच्या पुढं गोल्टी साईज आहे, लहान आहे. 1475 रुपये चालू आहे. 1500 रुपये. ओके, 1500 रुपये, 1500 रुपये पोहोचलेला आहे. ओके, 1600 रुपये फायनल गेलेला आहे तो कांदा. आता पुढं साईज लहान आहे, गोल्टी आहे कांदा, बघूया काय जातोय. 500 रुपयापासून सुरू झालेला आहे. 600, 750 रुपये गोल्टी कांदा चालू आहे. ओके, फायनली 900 रुपये गेलेला आहे गोल्टी.
उसकी पट्टी दे तो बोलता मुझे.
ओके, 1250, 1250 रुपये तो गेलेला आहे. आणि हा गोल्टी गेलेला आहे 700 काहीतरी म्हणलं होतं बघा. हा बघू शकता तुम्ही साईज गोल्टीची. ओके, सागळे लहू यांचा कमेंट आहे. मी कमेंट वाचलो नव्हतो, व्हिडिओ दाखवत होतो. आता थोडेफार कमेंट वाचूया. सोलापूरला सकाळी पासून पाऊस नाही आहे, ऊन होता पण आभाळ आहे. आज सकाळपासून, आज दिवसभर तर पाऊस नाही आहे सोलापूरमध्ये, बघू शकता तुम्ही. शशिकांत यांचा कमेंट आहे, आज लिलाव लेट चालू झालेला आहे. शशिकांत, आज पूजा आणि संगीत कार्यक्रम, गायनचा कार्यक्रम होता. आरती झाल्याच्या नंतरनं 1-1.5 तासाचा तो कार्यक्रम होता. लिलाव दुपारी 1:15 वाजता सुरू झालेला आहे. आज पांढऱ्या कांद्याची आवक 5 ते 6 गाड्या आवक आलेल्या आहेत आणि आज टोटल 85 गाड्या आलेल्या आहेत. पांढऱ्या कांद्याचा एक नंबर बाजारभाव आपल्याला 2000 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे आणि लाल कांद्याचा हायेस्ट क्वचित क्वचित हे 21.5 रुपयेपर्यंत दिसून आलेलं आहे. बाकी एक नंबर मार्केट हे 17.5-18 रुपयेपर्यंत आहे. 2 नंबर सरासरी मार्केट हे 15, 14, 14.5, 15, 16, 16 रुपयेपर्यंत आहे. आज अशा पद्धतीनं बाजारभाव आपण दाखवलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर लाईक करून घ्या. आता आपण चाललोय बाहेर. आता व्हिडिओ आपण फक्त 20 मिनिटाचाच बनवायचा आहे, उशीर झालेला आहे. आता ड्युटीवर जायचं आहे मला पण. आणि उद्या प्रयत्न करतोय, उद्या मोबाईल येईल, नाही आला तर सोमवारी नक्की येईल. मग आपण मंगळवारपासून नवीन व्हिडिओ, नवीन क्वालिटी बघायचं आहे आपल्याला. बाकी बोलण्यामध्ये किंवा लाईव्हमध्ये असताना आणि सुरुवातीला मिस्टेक झालं, परत नेटवर्क पकडला, परत बाहेर आलो, परत नवीन व्हिडिओ चालू केला लाईव्हला, परत बाहेर आलो, जरा मिस्टेक झालं, त्याच्यामुळं सॉरी फॉर that. बाकी व्हिडिओ कसा वाटला? विनय धन्यवाद मालक. विनय, एकतर विनय सर्वात अगोदर असतात, नाहीतर एकतर सर्वात लास्टला असतात. हे विनय यांचं एक आहे, अशी माहिती होती. दररोज दररोज जे कमेंट करतात किंवा दररोज जे असतात लाईव्हमध्ये त्यांचं मला नाव म्हणजे बरोबर आठवण राहतं असं, बाकी काही नाही. जय जवान जय किसान, बाय.